नमस्ते, मी सौ स्मिता पेशवे. पारिजात साहित्य समूह उपक्रमाअंतर्गत तिची कविता या सदराखाली मी माझी मैत्रीण प्रज्ञा करंदीकर हिची कविता वाचत आहे. कवितेचं शीर्षक आहे कवितेचा गाव. मामाच्या गावासारखा, खरंच मामाच्या गावासारखा एक कवितेचा गाव असावा. मामाच्या गावासारखा खरंच एक कवितेचा गाव असावा. निळ्या आसमंती धुंद गारवा, ठुमरी भैरवीत अंतरंग सजावा. भावनांची हिरवळ असावी, भावनांची हिरवळ असावी, असाव्या पुस्तकांच्या बागा. भावनांची हिरवळ असावी, असाव्या पुस्तकांच्या बागा. बागडणाऱ्या त्यात अप्सरा कविता, बागडणाऱ्या त्यात अप्सरा कविता. बावनखणी शब्दसौंदर्यात मोहरलेल्या यौवनसुंदरी लावण्य गर्विता. भावगंध उधळणाऱ्या, भावगंध उधळणाऱ्या वाऱ्यावर झुलती शृंगारलेल्या शब्दफुलांच्या अक्षरवाटा. वाहणाऱ्या मुळाक्षरांच्या निर्मळ सरितेत, वाहणाऱ्या मुळाक्षरांच्या निर्मळ सरितेत मात्रा उकारांच्या असाव्या खळखळ लाटा. कोलांट्या मारत वाऱ्यावर डोलती, कोलांट्या मारत वाऱ्यावर डोलती हिरवी रेशीमपाती वेलांट्याची. स्वरतालांच्या लयीत निर्मोही, स्वरतालांच्या लयीत निर्मोही गुंफलेली सुंदर नाती मनामनांची. सरस्वतीचे देऊळ मध्यात, सरस्वतीचे देऊळ मध्यात त्यात सूर वीणेचा झंकारणारा. सरस्वतीचे देऊळ मध्यात त्यात सूर वीणेचा झंकारणारा. शब्दतारा छेडीत उजळून टाकणारा अंतरीचा गाभारा. देह देह बासरी बासरी, देह देह बासरी बासरी प्रवाहित प्रेम एकच हेतू. अभंग भजन संतवाणी, अभंग भजन संतवाणी एकच सहोदर मनामनाला जोडणारा सेतू. गझलेच्या वृक्षावर, गझलेच्या वृक्षावर मात्रावृत्त काजव्यांचे दुतर्फा रंगणारे सोहळे. गझलेच्या वृक्षावर मात्रा वृत्त काजव्यांचे दुतर्फा रंगलेले सोहळे. रदिफाच्या खोप्यातून, रदिफा रदिफाच्या खोप्यातून मन लुभावीत डोकावणारे कवाफीचे लुकलुक डोळे.
फार नसली वर्दळ तरी, फार नसली वर्दळ तरी माणसे रसिक असावी. फार नसली वर्दळ तरी मानस माणसे रसिक असावीत. ओठावर ओवी घरावर पाटी, ओठावर ओवी घरावर पाटी, भुजंग प्रयात आनंदकंद दिसावी. ओठावर ओवी घरावर पाटी, भुजंग प्रयात आनंदकंद दिसावी. कवितेच्या प्रेमात बुडावा सूर्य, कवितेच्या प्रेमात बुडावा सूर्य, अध्यात्माचे प्रांगण दरवळणारा प्राजक्त. कवितेच्या प्रेमात बुडावा सूर्य, अध्यात्माचे प्रांगण दरवळणारा प्राजक्त, साहित्याची पालखी वाहणारा इथे असावा प्रत्येक भोई शारद भक्त. साहित्याची पालखी वाहणारा इथे असावा प्रत्येक भोई शारद भक्त. एकरूप व्हावे या गंधित माती, एकरूप व्हावे या गंधित माती, घ्यावा विसावा हा सुंदर गाव. मामाच्या गावासारखा खरंच, मामाच्या गावासारखा खरंच हवा असा एक कवितेचा गाव, हवा असा एक कवितेचा गाव, हवा असा एक कवितेचा गाव. धन्यवाद.